बांधाला बांध लागला म्हणून एकमेकांचा गळा धरणारे कित्येक भाऊ तुम्हीही पाहिलेच असतील. प्रॉपर्टीसाठी, पैशांसाठी सख्खे भाऊ पक्के वैरी होतानाही पाहिलं असेल. पैसा, बायको, घर, शेती या सगळ्या गोष्टींमुळे नाती तुटणं, एकमेकांचे खून पाडणं आणि आपल्याच लोकांवर वाटेल ते आरोप करून त्यांना न्यायालयात खेचणं अगदी सामान्य झालंय. दोन सख्खे भाऊ ज्यांनी एकाच आईचं दूध पिलं, जे एकाच अंगणात खेळले, तेच भाऊ आता कोर्टात एकमेकांवर ताशेरे ओढतात. या सगळ्या भीषण वास्तवाला दोन भावांनी छेद दिलाय. त्यांनी पैसा आणि प्रॉपर्टीपेक्षा माणुसकी जपली आहे. तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या याच दोन भावांनी संपत्तीच्या वाटणीला एक आदर्श दिला आहे. कोण आहेत हे भाऊ, काय केलंय त्यांनी आणि अख्खा महाराष्ट्र त्यांचं कौतुक का करतोय, याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतायत Samvad Setu. मंडळी, ही घटना आहे परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यातली. गंगाखेड तालुक्यातील खातगाव येथील प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब दहिफळे आणि प्राध्यापक युवराज दहिफळे हेच ते दोन भाऊ अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरले. दोघंही उच्च शिक्षित, प्राध्यापक आणि सज्ञान विचारांचे. पण हे भाऊ त्यांच्या शिक्षणामुळे नाही, तर त्यांनी घेतलेल्या एका निर्णयामुळे ते प्रेरणेचा चेहरा बनले. त्याचं झालं असं की दहिफळे कुटुंबाचे प्रमुख रंगनाथ दहिफळे हे 91 वर्षाचे आहेत. रंगनाथ दहिफळे यांना 3 मुले आणि 1 मुलगी आहे. म्हणजे त्यांचा 4 लेकरांचा मोठा परिवार आहे. रंगनाथ दहिफळे यांच्याकडे 16 एकर जमीन आणि गावातलं घर आहे. आपण हयात असतानाच आपल्या संपत्तीची वाटणी करावी असा निर्णय रंगनाथ दहिफळे यांनी घेतला. कारण हीच ती वेळ आहे जेव्हा बहुतांश घरांमध्ये वाद सुरू होतात, बायका मुलं भांडतात आणि घराचं घरपण हरवतं. त्यामुळे आपल्या समोरच ही वाटणी करावी असा निर्णय त्यांनी घेतला. दहिफळेंचे 2 मुलं प्राध्यापक आहेत. दोघे भाऊ लातूर जिल्ह्यातील उदगीरला एका महाविद्यालयात काम करतात. पण त्यांचा तिसरा मुलगा केशव दहिफळे हा शेतातच घाम गाळतो. दहिफळे कुटुंबाची जमीन कसतो. शेती कसणाऱ्या केशवची आर्थिक परिस्थितीही हालाखीची आहे. त्यामुळे संपत्तीची वाटणी करायची तरी कशी असा प्रश्न रंगनाथ दहिफळे यांना पडला. त्यांनी त्याचा निर्णय घेण्याची जबाबदारी आपल्या तिन्ही लेकरांवर सोपवली. नेमकं याच ठिकाणी या कुटुंबाची अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली. डॉक्टर बाळासाहेब आणि डॉक्टर युवराज या दोन भावांनी ठाम भूमिका घेतली. आपण शेती करत नाहीत, शेतात घामही गाळत नाही, त्यामुळे आपला तिसरा भाऊ केशवच संपत्तीचा खरा उत्तराधिकारी आहे. दोन्ही भावांनी एकमेकांशी चर्चा केली आणि वडिलांसमोर आपली भूमिका स्पष्ट मांडली. मीडिया रिपोर्टनुसार दहिफळे कुटुंबाच्या 16 एकर जमिनीपैकी दोन्ही प्राध्यापक भावांनी केशव दहिफळे यांना सर्वाधिक 9 एकर जमीन दिली आणि स्वतःकडे फक्त 3-3 एकर जमीन ठेवली. एवढंच नाही तर केशवच्या मुलांचं शिक्षण आणि त्यांच्या लग्न खर्चाची जबाबदारीही त्यांनी स्वतः घेतली. संपत्तीसाठी भांडणारे भाऊ एकीकडे आणि शेतात राबणाऱ्या भावाचा विचार करून त्याला त्याचा हक्क सोडणारे भाऊ दुसरीकडे. नेमकं याच कारणामुळे या भावांची सध्या जोरदार चर्चा आहे. ही केवळ मालमत्तेची वाटणी नाहीये, तर ही माणुसकीची वाटणी ठरली आहे. संपत्ती वाटप झाल्यावर काढलेला हा फोटो सोशल मीडियावर तुफान viral झालाय. दोन्ही भावांनी आपल्या भावाचाच विचार केला नाही, तर त्यांनी आपल्या वृद्ध आई वडिलांच्या चेहऱ्यावर समाधानही आणले. आपली लेकरं आपल्या संपत्तीसाठी एकमेकांची वैरी झाली नाहीत, त्यांनी नातं अबाधित ठेवलं, याचा त्यांना अभिमान आहे. तुम्हाला या दोन भावांबद्दल काय वाटतं? त्यांनी घेतलेल्या निर्णयांबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.